नमस्कार नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. कधी आहे होळी? होळी का साजरी केली जाते? भारतातील सर्वात सर्वात प्रिय असणारा, साजरा केला जाणारा म्हणजे सर्वांचा आवडता असणारा, आपल्या सगळ्यांच्या रंगाच्या ह्याच्यामध्ये असणारा होळीचा सण लवकरात लवकर येत आहे. रंगाच्या आकर्षित रंगात साजरा केला जातो म्हणजे तो म्हणजे होळी. सर्व सामाजिक स्तर, स सांस्कृतिक आणि धार्मिक सीमा ओलांडून होळीचा उत्सव अशा समुदायांना एकत्र आणतात जे एकता आणि प्रेमाच्या आनंदात सहभागी होतात आणि ज्यांना कोणतीही भाषा नाही. होळी वसंत ऋतूची सुरुवात दर्शवते. ती वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक मा होते आणि प्रेम आणि एकत्र नातेसंबंधांच्या कल्पनेच्या पलीकडे जाते. तर आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये होळी आपण कशी साजरी करावी. इंग्रजी कॅलेंडरमध्ये होळीचा सण फेब्रुवारी मार्चमध्ये येतो, जो पौर्णिमेच्या शेवटी किंवा पौर्णिमेच्या शेव पौर्णिमेच्या शेवटी येतो, ज्याला हिंदू महिन्यातून फाल्गुन किंवा पौर्णिमा म्हणतात. होळीच्या दिव पूर्वसंध्येला साजरा केला जातो. होलिका दहन फाल्गुन पौर्णिमेला तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवारी या येतो. या दिवशी चैत्र कृष्ण पक्ष प्रतिपदेला चौदा मार्च दोन हजार पंचवीस होळी साजरी केली जाते. होळीचा मुहूर्त चैत्र कृष्ण पक्ष प्रतिपदेस तिथीसारखाच आहे. हिंदू कॅलेंडर कॅलेंडरनुसार फाल्गुन पौर्णिमा हिवाळ्याचा शेवट दर्शवते आणि चैत्रातील कृष्ण पक्ष प्रतिपदा वसंत ऋतूची सुरुवात म्हणून होळी आपण साजरी करतो. होळी हा देशभरात दोन दिवसाचा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. होळी होळी दहन राक्षसाच्या जाळण्याचे प्रतीक असलेला चितेला आग लावणे, वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्यासाठी उत्सवाच्या पहिल्या दिवशी होळिका साजरी केली जाते. या दिवसाला छोटी होळी छोटी होळी असे म्हणतात. रंगवली होळी दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते, जेव्हा लोक त्यांना एकमेकांना रंग लावून पावडर करतात लावतात आणि कलरमध्ये भिजवतात, मिठाई वाटतात, एकमेकांच्या होळींना एकमेकांना होळीच्या खूप शुभेच्छा देतात आणि सगळ्यांच्या मजेमध्ये ते सहभागी होतात. तर होळी दोन हजार पंचवीस चौदा मार्च शुक्रवारी आहे. कार्यक्रमाला नऊ दिवस बाकी आहे. तर सात मार्च रोजी बघते पहिला कार्यक्रमाला नऊ दिवस बाकी आहेत. होलाष्टक दोन हजार पंचवीस सात मार्च रोजी सुरू होऊन होलिका दहन दोन हजार पंचवीस तेरा मार्च गुरुवारी येईल. दोन हजार पंचवीस होळीचा तिथीचा वेळ श्रीकृष्ण चैत्र प्रतिपदा. होळीसाठी पंचांग किंवा तिथी, चंद्र दिवस, आठवड्याचे दिवस, नक्षत्र, चंद्रवाडा योग, चंद्र दिवस, नक्षत्राचे शुभ दिवस आणि बरेच काही हिंदीमध्ये जाणून घेण्यासाठी आहे. होळीच्या या सणाला कारणीभूत ठरलेल्या काही कथा आहेत. त्या कथा मी आज तुम्हाला त्यातली एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. विष्णू पुराण आणि भागवत पुराणात सांगितल्याप्रमाणे राक्षस राक्षसांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिरण्यकशिप शिपूने त्यांचा मुलगा प्रल्हादाला भगवान विष्णूची पूजा करण्यापासून रोखले. तथापि प्रल्हादाने त्या या इशाऱ्यांना न जुमता प्रामाणिक भक्ती आणि अदम्य निष्ठेची देवतेची पूजा सुरूच ठेवली. नंतर संतप्त झालेल्या हिरण्यकशिपूने प्रल प्रल्हादा भक्त प्रल्हादाला इतका छळ केला की त्याने त्याच्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला. त्याने फाल्गुन महिन्याच्या अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत आठ दिवस प्रल्हादावर अत्याचार केला, परंतु त्याला इजा करू शकला नाही. आठ दिवसाचा हा काळ होलाष्टक म्हणून पाळला जातो. हिरण्यकशिपूने त्यांची बहीण हो होलिका हिला प्रल्हादाला मारण्याची जबाबदारी सोपवली होती. होलिकेचा जन्म असा झाला होता की तिला कधीही अग्नीने इजा होणार नाही व तिचा मृत्यूसुद्धा होणार नाही. तिने प्रल्हादाला मारण्याच्या उद्देशाने आगीवर बसताना आग्रह केला, शिवीगाळ केली आणि तिने आपल्या मांडीवर बसले बसवले. तथापि प्रल्हादाला पुन्हा एकदा त्याच्या अखंड श्रद्धेमुळे व भक्तीमुळे भगवान शिव भगवान श्री विष्णूने त्यांचे रक्षण केले. तो पूर्णपणे सुरक्षित बाहेर आला, तर होलिका राक्षसी आगे आगीत मरण पावली. हा दिवस होता होलिका दहन म्हणून साजरा केला जातो. म म्हणून एका दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार एक तरुण कृष्णाला कृष्णाला राधेच्या त्वचेच्या रंगाचा हेवा वाटू लागला. त्याने त्याची पालक आई यशोदा हिला प्रश्न विचारला की ही काळी राधा कोण आहे? ही गोरी का आहे? उत्तर म उत्तर म्हणून यशोदेने त्याला खेळकरपणे खेळकरपणे राधेवर त्यांचे आवडते रंग लावण्यास सांगितले. हे ऐकून श्रीकृष्णाला खूप आनंद आनंद झाला. त्याने तिच्या चेहऱ्यावर विविध रंग लावले आणि अशा प्रकारे होळीचा सण सुरू झाला. शिवपुराण शिवपुराणातील आणखीन एका कथेनुसार सतीने अग्नीने मृत्यू स्वीकारल्यानंतर लगेच भगवान शिव ध्यानस्थ अवस्थेत गेले. नंतर देवी पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतल्यानंतर तिने भगवान शिवाशी लग्न करण्याचा प्रस्ताव ठेवला, परंतु त्याने तिच्या भावनाकडे दुर्लक्ष केले. प्रेम आणि शारीरिक इच्छा स्वामी भगवान कामदेव यांना भगवान शिवमध्ये कामवासना जागृत करण्यासाठी बोलावण्यात आले. फाल्गुन अष्टमीच्या दिवशी त्यांनी भगवान शिव यांच्यामध्ये भावना जागृत करण्यासाठी फुलां फुलांनी बाणांनी प्रहार केला, ज्यामुळे भगवान शिव ध्यानस्थ अस्वस्थ झाले. त्यामुळे त्यांना राग आला आणि कामदेवावरती तिसरा डोळा उघडला आणि त्यांना जाळून टाकले. भगवान कामदेवाची पत्नी रतीने भगवान विष्णू विष्णू विष्णूंना तिच्या पतीला जिवंत करण्याची प्रार्थना केली. भगवान शिवाची दया आली, त्यांनी ते तिला राखेतून जिवंत केले. हा दिवस होलिका दहन म्हणून साजरा केला जातो. यानंतर होळीचा दिवस उत्सव म्हणून साजरा केला जातो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये होळीची कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.